माघी गणेश जयंती कशी साजरी करावी? गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. या दिवशी कुठली उपाय, कुठली सेवा आपल्याला करायची आहे की जेणेकरून गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता गणेश जयंती येत्या 1 फेब्रुवारी 2025 वार शनिवार म्हणजेच परवा आहे. आता गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंठ चतुर्थी असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. ह्याच दिवशी भगवान गणपती बाप्पांनी श्री क्षेत्र काशी येथे धोंडीराम स्वरूपात जन्म घेतला होता. धोंडीराम स्वरूपात त्यांची रूप धारण केलं होतं. आता काही ठिकाणी माघी महिन्यातल्या गणेश जयंतीला गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. ज्या पद्धतीने आपण आपल्या घरात गणपती बाप्पा बसवतो मूर्ती आणून, त्या पद्धतीने माघी महिन्यात सुद्धा या माघ महिन्यात गणपती बाप्पांची स्थापना केली जाते, त्यांची पूजा आराधना केली जाते. आता प्रत्येकाच्या घरात ही पद्धत आहे असं नाही. मग आपण या गणेश जयंतीच्या दिवशी कुठली सेवा करायची आहे तेच बघणार आहोत आपण. सगळ्यात आधी तर गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी उठून शुचिर्भूत होऊन स्वतःचं आवरून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आता गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, बुद्धीचे देवता आहे आणि माघी महिन्यातल्या गणेश जयंतीला खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, त्रास, शारीरिक मानसिक कष्ट असेल ते कमी व्हावा, मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांचासुद्धा आपल्याला नेहमी वाटत असतं एक आई म्हणून की माझ्या मुलाला भरपूर यश मिळावं, त्याने सुद्धा हे काही जे धावपळीचे आयुष्य चाललं आहे त्याच्यातसुद्धा त्याने अग्रगण्य स्थान मिळावं, म्हणून आपण नेहमी काही ना काही खटपट करत असतो. म्हणून गणेश जयंतीचा दिवस चुकवू नका. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दिवशी गणपती बाप्पांची षडोपचार पूजा करायची असते. षडोपचार पूजा करताना गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं असतं. आता षडोपचार पूजा करणं म्हणजे काय, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. आता जर तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर ती आवर्जून आणून घ्या. भले तुम्ही कामानिमित्त बाहेरगावी आहात किंवा तुम्ही तुमच्याच गावात वेगळे राहत आहात तरीसुद्धा तुमच्या घरात गणपती बाप्पा, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, भगवान शंकरांची पिंड हे असणं महत्त्वाचं आहे. म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरात तुम्ही आणून घ्या. मूर्ती असेल तर नक्कीच त्यांच्यावर अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, पाण्याने करा, दुधाने करा, जे तुमच्या घरात उपलब्ध आहे त्याने तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक वेळा अथर्वशीर्षम 11 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर एक वेळा तरी म्हणावं, नाही तर 108 वेळा ओम गण गण ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करावा.
गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती ताम्हणातून बाहेर काढावी. त्या ताम्हणातलं पाणी अर्थात तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. जर तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक केला असेल तर, दूध पाणी मिक्स करून केला असेल तरीसुद्धा तुम्ही ते दूध आणि जे काही पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या मुलांना द्यायचं आहे पिण्यासाठी. आता गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ साफ करून जागेवर ठेवावी. ह्या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून जानवजोड परिधान करावं. तुमच्याकडे वस्त्र असेल तर वस्त्र परिधान करावं. गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करावं. षडोपचार पूजा करताना गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करतो आपण, म्हणून गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळावं. तुम्ही काही नसेल तर फक्त गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. लाल फूल किंवा जास्वंदाचं फूल जे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता ही झाली पूजा. आता सेवा काय करायची, अतिशय महत्त्वाची सेवा आहे. खरं तर ही गणेश जयंतीच्याच दिवशी करा, खूप चांगला अनुभव तुम्हाला मिळेल. काय करायचं, ज्या गोष्टी गणपती बाप्पांना आवडतात त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची होती ती दुर्वा. आता दुर्वा आदल्या दिवशी तोडून आणली तर अतिशय उत्तम, आणि घरात दुर्वा बनवून स्वतःच्या हाताने तुम्ही जर गणपती बाप्पांना अर्पण केलं तर खूप चांगलं, खूप छान. पण ज्यांना नाही शक्य होत की नाही आम्ही बाजारातून जाऊन विकत आणून गेलं तर नाही चालणार का, चालेल. काय होतं ना तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हा बाजारातून घेऊन येता तर ते प्रॉपर दुर्वा काढता का नाही, ते उचलता आपल्याला गुंडाळून देतात. त्याच्यापेक्षा जर तुमच्याकडे टाईम असेल तर नक्कीच तुम्ही घरात दुर्वा करा. आज उद्या ती तोडून आणा, स्वच्छ साफ करा आणि ती जी दुर्वा आहे तुम्हाला ती घरात बनवायची आहे ते तुम्ही बनवू शकता, कारण त्याचा हार किंवा 21 दुर्वा तुम्हाला बनवायची आहे. आता ती कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. तीन काड्यांची एक दुर्वा बनते, बरोबर. या पद्धतीने तुम्हाला 21 दुर्वा बनवायच्या आहे. 21 दुर्वा बनली की त्याला दोऱ्याने बांधायची. एक दुर्वा झाली, त्याच्यानंतर अशा तुम्हाला 21 दुर्वा बनायच्या आहेत. समजलं असेल, 21 दुर्वा, 3 काड्यांची एक दुर्वा बनते, सगळ्यांना माहिती आहे, पण जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी सांगते. अशा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायची. 21 दुर्वा घेतल्यावर दोऱ्याने ती बांधायची, परत 21 दुर्वा बनवायची, ती दोऱ्याने बांधायची, त्याच्यानंतर डबल 21 दुर्वा बनवायची, ती दोऱ्याने बांधायची. थोडक्यात काय, आपण जेव्हा हार आणतो बघा, गणपती बाप्पांना दुर्वांचा हार आणतो, तर आपण जेव्हा त्यांना सांगतो का मला 21 दुर्वांचा हार द्या, त्याच याने तुम्हाला आपला हार बनवायचा नाही आहे. मी तुम्हाला सांगते की ना 21 दुर्वा असं करून तुम्हाला एक दुर्वा गोळा करून तुम्हाला 21 दुर्वा गोळा करायची, त्याची एक गाठण बांधायची दोऱ्याने. या पद्धतीने 21 दुर्वा तयार करायच्या, एक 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 असं. समजलं असेल, नाही समजलं असेल तर डबल व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला परत कळेल. आता हे काय करायचं ते तुम्हाला सांगते. प्रत्येक दुर्वाला हळद कुंकू अर्पण करायची. प्रत्येक दुर्वाचा जो मुळाचा भाग आहे, जो देठाचा भाग आहे, खालचा भाग, त्याला हळद कुंकू अर्पण करायचे. हळद कुंकू अर्पण केल्यानंतर ती दुर्वा हातात घ्यायची. आपल्या दुर्वा हातात घेतल्यावर जेव्हा तुमच्या हातात दुर्वा घ्याल तेव्हा जो शेंडा आहे तो गणपती बाप्पाकडे असायचा आणि जो खालचा भाग आहे तो आपल्याकडे असावा. समजलं असेल, म्हणजे जो खालचा जो शेंड्याचा भाग असतो खालचा, वरचा नाही, खालचा भाग दुर्वा हातात आपण जेव्हा जिथे गाठण बांधतो तो भाग आपल्याकडे असावा त्याला हळद कुंकू लावावं आणि तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणायची नाही. फलश्रुती 21वा जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा तो तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. सुरुवातीला गणपती अथर्वशीर्षम एकदा म्हणायचं. एकदा म्हटल्यावर तो जो हळदी कुंकवाचा भाग आहे तो गणपती बाप्पाकडे करायचा. म्हणजे ज्याचा जो खालचा मुळाचा भाग आहे तो गणपती बाप्पाकडे तुम्हाला करायचा. ते अर्पण केल्यावर दुसरी दुर्वा घ्यायची हातात 21 जुड्यांची, ती तुम्हाला त्याला पण हळदी कुंकू लावायचं. एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं, परत ती गणपती बाप्पांच्या चरणांवर अर्पण करायची. असं तुम्हाला 21 वेळा तुमचं अथर्वशीर्षम होईल आणि 21 दुर्वाची जी जुडी आहे, 21 दुर्वाची जुडी, ती तुम्हाला अर्पण केल्या जाईल. गणपती बाप्पांच्या उच्च कोटीच्या सेवेमध्ये गणपती अथर्वशीर्षम अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तुमच्याकडनं गणेश जयंतीच्या दिवशी, विनायक चतुर्थीच्या दिवशी आणि तिलकुंठ चतुर्थीच्या दिवशी तुमच्याकडनं 21 वेळा गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्याकडनं ते होईल म्हणून त्याच्याबरोबर शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणावी. इतकी सुंदर सेवा तुमची ह्या दिवशी घडणार आहे. आता आम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नाही, यूट्यूबला लावून दिलं तर फार वेळ लागेल, मग काय करायचं? तर यूट्यूबला लावून दिल्यावर जर तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये पठण केलं, तुम्ही श्रवण केलं, इतकं पण फास्ट नाही की चालले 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 असं नाही, थोडंफार जरा जर मोठ्या आवाजात केलं तरी चालेल. आणि ह्या पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करून झाल्यावर म्हणजे तुमचं 21 वेळा ते होईल आणि शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. आता ज्यांना ते सुद्धा करणं शक्य नाही त्यांनी काय करावं, ज्याप्रमाणे 21 वेळा गणपती अथर्वशीर्षम तुम्ही म्हणू शकता त्याचप्रमाणे गणपती अथर्वशीर्षम न म्हणता गणपती स्तोत्रम तुम्ही म्हणू शकता. नारदुवाच प्रणम्य शिरसा दैवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये प्रथमं वक्रतुंडं च एकदंतं द्वितीयकं. हे गणपती अथर्वशीर्षम आहे. यूट्यूबला बघा, कुठल्या पण आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात तर दोन्ही पण आहे, ते तुम्हाला मिळून जाईल. थोडक्यात काय, याच्यातलं दोन्ही म्हटलं तर अतिशय उत्तम, नाही तर एक म्हटलं तर चालेल. आता जे गणपती अथर्वशीर्ष म्हणणार आहे त्यांनी 11 वेळा गणपती स्तोत्र म्हणावं. आता ही सेवा सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री तुम्ही कधीही करू शकता. खूप सुंदर सेवा आहे आणि नक्कीच याचा अनुभव दरवर्षी मी घेत असते गणपती बाप्पांच्या कृपेने. आता ही सेवा करून तो तुम्हाला गडगंज मिळेल मी असं अजिबात म्हणत नाही. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, मुलांचा सुद्धा विकास व्हावा, घरात कुठलाही वाईट बाधा येऊ नये, घरात सगळं मंगल कार्य व्हावं म्हणून ती सेवा गणपती बाप्पांसाठी करायची असते. आता बघा, ही सेवा करून झाल्यावर बऱ्याच वेळा तुमच्या आता ही सेवा करून झाल्यावर दुर्वा आपल्या गणपती बाप्पांजवळ अर्पण करावी. ताई आमच्याकडे म्हणजे ही सगळी दुर्वा अर्पण केल्यावर ती दुर्वा उचलायची आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्ही ठेवू शकता. आता त्याच दिवशी ठेवली तरी चालेल, दुसऱ्या दिवशी ठेवली तरी चालेल, कारण जर तुम्ही संध्याकाळी सेवा करणार असाल तर कसं शक्य होईल ना, म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी ठेवली तरी चालेल. आता असं कुठलंच महाराष्ट्रात गाव नाही आहे की जिथे गणपती बाप्पांचं मंदिर नाही आहे.
ताई, आम्ही ही सेवा मंदिरात जाऊन करू शकतो का? मला सांगा, गणेश जयंतीच्या दिवशी इतकी गर्दी असणार आहे मंदिरात, तुम्हाला व्यवस्थित सेवा होईल का? येणाऱ्या जाणाऱ्यांकडे आपलं प्रचंड लक्ष असतं, कोण आलं कोण गेलं, आणि ते स्वाभाविक आहे. त्याच्यापेक्षा जर तुम्ही तुमच्या घरात ही सेवा केली, घरात जेव्हा मंत्र स्तोत्र पठण होता तेव्हा वास्तुदोष काय असेल ती कमी होते, नकारात्मकता. म्हणून तुम्ही घरात सेवा केली तरी चालेल, नाही शक्य होतं तुम्हाला मंदिरात जाऊन करू शकता किंवा त्याच दिवशी हे सगळं मंदिरात जाऊन अर्पण करू शकता. ही झाली सेवा. आता दुसरं, गणेश जयंतीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांकडनं मुलींकडनं, छोटे मोठे कोणी पण असो, छोटे असेल तर मांडीवर घेऊन बसा, मोठे असेल तर त्यांच्याकडं गणपती अथर्व शीर्षम त्याला म्हणा बस इथे ऐक, वाचता नाही येत ऐक. लहान बाळ असेल तर तुम्ही बसा, यूट्यूबला लावून द्या, तुम्ही पठण करा, ते ऐकतील. किंवा तुम्ही जेव्हा सेवा करणार असेल ही तेव्हा तुम्ही मुलांना घेऊन बसू शकता. तर खूप सुंदर सेवा आहे, नक्कीच करा. त्याच्याबरोबर मनासारखा जोडीदार मिळावा. आता लक्षात घ्या, मनासारखा जोडीदार मिळावा याच्यापेक्षा देवाला ही प्रार्थना करा, सुयोग्य जोडीदार मिळू दे. क्षणिक सुख, क्षणिक चांगलंपणा काही कामाचा नाही. म्हणून देवाला तीच प्रार्थना करा की माझ्यासाठी जो योग्य वर आहे तो मला मिळू दे. तर मनासारखा मुलगा मिळावा, जोडीदार मिळावा म्हणून गणेश जयंतीच्या दिवशी एक सुंदर अशी सेवा करायची असते, जी आपण मागच्या गणपतीमध्ये पण पाहिली होती. तर ती काय आहे ती सांगते तुम्हाला. पिवळी अक्षता घ्यायची आहे. अक्षता घेऊन म्हणजेच काय, तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, अखंड असावे, त्याला हळद लावायची आणि ते 21 गणपती बाप्पांना अर्पण करायचे. गणपती बाप्पांना अर्पण करणं म्हणजेच काय, तुम्ही मंदिरातले गणपती बघा, तुम्ही मंडळाचे गणपती, कारण बऱ्याच ठिकाणी मंडळात सुद्धा गणपती बसवले जातात, नाहीतर 21 घरं तुम्ही शोधा. आता एकाच गणपतीला 21 वेळा वाटो बांधू मी टाकू का असं कमेंट प्लीज करू नका. 21 गणपती बाप्पा जरी एक आहे तरी प्रत्येक वेळेस 21 गणपती बाप्पांना मानपान, त्यांना ती सेवा रुजू करायची असते म्हणून. आणि ही सेवा सुद्धा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्रीपर्यंत कधीही करू शकता. सेवा काय करायची आहे तुम्हाला, 21 गणपती, 21 नाही शक्य झालं तर 11 गणपती, 11 शेजार पाजारच्यांचे घरातले गणपती आहेत, त्यांना काय करायचं आहे, ज्या काही ना आपण तुम्ही तांदूळ घेतले होते त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायची, डोक्यावर असे टाकायचे. आपण जेव्हा अक्षता टाकतो नवरदेव नवरीच्या, त्याप्रमाणे त्यांच्या डोक्यावर टाकायचं आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, हे गणराया, हे गणपती बाप्पा, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर अक्षता पडल्या त्याचप्रमाणे माझ्याही डोक्यावर अक्षता पडू दे आणि माझंही सुयोग्य ठिकाणी लग्न जमू दे, अशी प्रार्थना करायची आहे. खूप सुंदर आणि अनुभवाची सेवा आहे ही, नक्कीच करा. 11 गणपती बाप्पा मंडळाचे घ्या, शेजारचे, पाजारचे, आत्या मावशी काका कोण असेल त्यांच्याकडे जा.
मंदिरातले गणपती पण चालेल, पण सुरुवात आपल्या घरातल्या गणपती बाप्पांपासून आवर्जून करा. आता ताई आमच्या घरात 2 गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत, त्यांना अर्पण करू शकता, म्हणजे तुमच्या घरातच 2 गणपती बाप्पा झाले. ताई आमच्या घरात 2 गणपती बाप्पांच्या मूर्ती आहे, एक फोटो आहे, चालेल, म्हणजे तुमच्या घरातच 3 गणपती बाप्पा झाले. ह्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता मासिक धर्म सूतक विटाळ सेवा करता येणार नाही, म्हणजेच पण तुम्ही सेवा श्रवण करू शकता. गणपती बाप्पाची सेवा करू शकत नाही, दुर्वाची सेवा आपण करू शकत नाही, हरकत नाही, पण ह्या बाकीच्या सेवा तुम्ही श्रवण तर करू शकता. दिवसभर भर तुम्ही ऋणमुक्तम गणेश स्तोत्रमचं पठण करू शकता, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करू शकता, ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्र जप करू शकता. सुंदर अशा सेवा तुम्ही करू शकता. नक्कीच गणेश जयंती सगळ्यांना सुखात सगळ्यांना सुखात, शांततेत आणि मेन म्हणजे कुठलाही त्रास, शारीरिक मानसिक कष्ट नाही होऊ, हीच गणपती बाप्पांचरणी प्रार्थना करते. सेवाही तुम्ही नक्की करा. तर चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.